एम्स प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर डॉक्टर नितेश मुळे सर, सुरेश देशमुख सर व सौ शुभांगी देशमुख मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 17 वर्षांपासून अविरतपणे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासात वाढ व्हावी तसेच सर्वात अवघड वाटणाऱ्या गणित विषयात रुची निर्माण होत गणिते सोडविण्याची गती वाढविणाऱ्या अबॅकस क्लासबरोबर मिड ब्रेन, जॉली फोनिक्स, वैदिक गणित अशा विविध प्रकारचे क्लास घेतले जातात. साई छाया इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून अबॅकस शिक्षकांना प्रशिक्षणसुद्धा दिलं जातं. त्यांना मार्गदर्शन करून स्वतःचे क्लास सुरू करून दिले जातात. शिर्डीतील हॉटेल पॅलेसियसमध्ये अबॅकस स्टेट लेव्हल स्पर्धा नुकतीच मोठ्या दिमाखात संपन्न झाली आहे. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून रणरागिणी महिला बचत गटाच्या अध्यक्षा धनश्रीताई विखे पाटील, प्रदीप जगताप, स्वयंसहाय्य केंद्रीय मंत्री रामदास आठवले, सतीश खर्डे, निलेश मुळे, सुरेश देशमुख आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सुरुवातीला कुलकर्णी आणि वेदिका दाढे यांनी स्वागत गीतानं स्वागत केलं, तर या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. स्पर्धेत भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलं. या स्पर्धेचे आयोजन साई छाया इन्स्टिट्यूट शिर्डीच्या वतीने करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, कांस्य पदक आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं आहे. साई छाया इन्स्टिट्यूटच्या चितळी, राहता, शिर्डी, निमगाव, सावळीविहीर, एकरुखे, कणकुरी, शिवसाकुरी, अस्तगाव, अकोले, निर्मळ पिंपरी, मुंबई, सिन्नर, सोलापूर, अकलूज, खोपोली, ठाणे अशा विविध ठिकाणी शाखा असून त्यांचे क्लासेस आहेत. रजनी व्यवहारे, अश्विनी इनामके, मनीषा नळे, प्रवीण नळे, श्रद्धा कारले, श्रद्धा बनकर, सुजाता गोसावी, माया कुंभार, यशोदा आरणे, मीनाक्षी भोसले, रेश्मा पठाण, सुरेखा अवताडे अशा तज्ज्ञ शिक्षक आहेत. देशमुख मॅडम व त्यांच्या सहकारी शिक्षकांनी नियोजनबद्ध कार्यक्रमाचं आयोजन केलं, तर सूत्रसंचालन ओम देशमुख व कविता लोढा मॅडम यांनी केलं आहे.
साई छाया इन्स्टिट्यूटचं स्टेट लेवल कॉम्पिटिशन झालं. ह्या स्टेट लेवल कॉम्पिटिशनमध्ये आत्तापर्यंत आपण बघितलं की मुलं सिटीमध्ये जातात, परंतु इथे प्रथमच असं होतं आहे. हे आमचं यावर्षीचं चौथं वर्ष आहे की ज्यावेळेला आम्ही इथे स्टेट लेवल कॉम्पिटिशन भरवतो आहे. तर हे जे खेड्यापाड्यातली मुलं आहेत की जे मुलं बाहेर नाशिक, पुणा, मुंबईसारख्या सिटीत जाऊ शकत नाही, तर या मुलांसाठी ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की जेणेकरून मुलं सर्वसामान्य पालक त्यांना इकडे घेऊन येऊ शकतात आणि भाग घेऊ शकतात. तर साई छाया इन्स्टिट्यूटचे टीचर्स आणि मुलं यांनी या कॉम्पिटिशनसाठी खूप मेहनत केली होती आणि आज तो कार्यक्रम एक खूप छान पद्धतीने पार पाडला. मुलांनी जवळजवळ 1-1.5 महिन्यापासून प्रॅक्टिस केलेली आहेत. टीचर्सनी पण त्याच्यासाठी खूप हार्डवर्क केलेलं आहे. तर साई छाया इन्स्टिट्यूटमध्ये टीचर ट्रेनिंग बरोबर, स्टुडंट्स ट्रेनिंगबरोबर टीचर ट्रेनिंगही दिली जाते, ज्या ठिकाणी एक महिलांसाठी पण एक स्वयंरोजगार, स्वतःच्या पायावर उभी राहण्याची एक संधी मिळू शकते. ऑनलाईन, ऑफलाईन दोन्ही प्रकारचे त्यांना क्लासेस देऊन, सर्टिफिकेट देऊन वगैरे त्या स्वतःच्या एक ब्रँचेस ओपन करू शकतात. म्हणजे आता असं झालेलं आहे की महिला शिकलेल्या आहेत पण काहीतरी करायचं आहे, तर त्यांच्यासाठी ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की जी साई छाया इन्स्टिट्यूट घेऊन आलेली आहेत आणि आमचं होल स्टाफ, आमची पूर्ण टीम याच्यासाठी पूर्णपणे कार्यरत करते आहेत. आणि खूप छान वाटलं आजचा इव्हेंट वगैरे. मुलांचा आणि पालकांचा खूप सपोर्ट होता. पालकांच्या सपोर्टशिवाय हे इव्हेंट होऊ शकत नाही. आणि जे आपले माननीय गेस्ट आले होते ते फार मुंबईतून आमच्या इथे आले आणि त्यांनी जो आम्हाला अमूल्य वेळ दिला इकडे येऊन, त्याच्याबद्दल त्यांचाही धन्यवाद.
शिर्डी या ठिकाणी जी अबॅकसची स्टेट लेवल कॉम्पिटिशन झाली, त्यामध्ये खूप छान विद्यार्थ्यांचा आणि पेरेंट्सचाही प्रतिसाद होता. आपल्या साई छाया इन्स्टिट्यूटमध्ये जसं आपण मुलांना ट्रेन करतोय, त्याचप्रमाणे आपल्या टीचरलाही ट्रेनिंग दिली जाते. टीचर ट्रेनिंग ही ऑनलाईन, ऑफलाईन जसं पॉसिबल असेल त्या टीचरला त्यानुसारही दिली जाते. तसंच आपण स्टुडंटलाही ऑफलाईन, ऑनलाईन अबॅकसची जी ट्रेनिंग आहे ती देऊ शकतो. त्यामध्ये जर टोटल 8 लेवल आहेत आणि फाउंडेशन जर धरली तर टोटल जर 9 लेवल आहेत, त्या आपण ऑनलाईन प्लस ऑफलाईन देऊ शकतो. त्यामुळे आपली जी इन्स्टिट्यूट आहे त्याचा सर्वांनाच फायदा होतो. पेरेंट्स असेल, स्टुडंट असेल किंवा मग जे ऑल टीचर्स आहेत त्या सर्वांना त्याचा फायदा होतो. त्यामुळे मी नक्कीच म्हणू इच्छिते की अजूनही जर कुणाला असं करण्याची इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच साई छाया इन्स्टिट्यूटला भेट द्या व आपला जो काही स्वतःचा स्वयंरोजगाराची एक संधी असेल तर ती शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करा.
Sai Chhaya Institute, there is online and offline classes available for us. You can see our YouTube channel, the Sai Chhaya Institute. Please like and subscribe our channel. There are many students' videos are there uploaded. So please try to see it. Thank you.
देऊन साई संस्थेचा जो उपक्रम आहे, हा साई छाया इन्स्टिट्यूशनचा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि मला या ठिकाणी अतिशय अभिमानास्पद वाटलं की ही मुलं हे देश घडवण्याचं काम करतात.
Myself, Faiz Sheikh from Standard 7. My class teacher name is Reshma Pathan, and today's competition is very tough and opponents are very tough. That's why I got second rank in this competition. But the very tough opponent is Yasim, and next time I tried my best and I got this trophy from Sai Chhaya Institute. Thanks to Sai Chhaya Institute and Reshma Pathan. Thanks.
Abacus, इसके 8 लेवल है, 8 लेवल है। ये एक जापानी टेक्निक है जो बच्चे के कॉन्फिडेंट को बढ़ाती है और मैथ्स के जो आंसर क्वेश्चन है उसे आसानी से हल करती है। इससे बच्चों का कॉन्फिडेंट बढ़ता है और बच्चों को मैथ्स हल करने में आसानी होती है। इसमें 8 लेवल है, 6 लेवल मेरे बच्चे के हो चुकी है और अच्छा, मेरा बच्चा हर लेवल में फर्स्ट रैंक लेकर आया है।
जेव्हा फर्स्ट कॉम्पिटिशन होती तेव्हा मॅमने मला खूप सपोर्ट दिला आणि फर्स्ट टाईम माझं 15 मिनिट्स, मग 10 मिनिट्स, मग 5 मिनिट्स आणि त्याच्यानंतर माझी 6 मिनिट्समध्ये होत चालले. Thank you ma'am, मला एवढं सपोर्ट द्यायचं.
आशा, नमस्कार. सो मी आशा सुरेंद्र महाले, साई छाया इन्स्टिट्यूट देशमुख मॅम या खूप छान पद्धतीने अबॅकस घेतात. 1.5-2 वर्षापूर्वी यांची ही शाखा चालू झालेली आहे आणि यांच्या शाखेमध्ये माझा मुलगा सार्थक सुरेंद्र माले हा फोर्थ लेवलला होता. त्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि तो स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर त्यांनी आज ही स्पर्धा अतिउत्तम, अतिशय छान पद्धतीने दिली आणि त्याचा तिसरा क्रमांक या परीक्षेमध्ये आला. आणि मॅम खूप छान पद्धतीने मार्गदर्शन करतात आणि मॅडमनी खूप अजून उंची गाठावी असं मी बाबांकडं विनंती करते. आणि